HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव शहरात दोन हजार एकोणावीस ते दोन हजार पंचवीस हे सुवर्ण अक्षरात, इतिहासाच्या सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल अशा पद्धतीचा विकास करण्याचा संकल्प सन्माननीय नामदार नाम दादाभाऊ भुसे साहेबांनी केला होता आणि त्याच अनुषंगाने या रस्त्यांचं काम मोठ्या गाजावाजात, मोठ्या दिमाखात उद्घाटन सोहळे पार पाडून करण्यात आलेलं होतं. या रस्त्यांच्या कामाची गुणवत्ता बघता मला वाटतं मालेगावच्या इतिहासात भ्रष्टाचाराचे सुवर्णाक्षर असं या रस्त्यांच्या कामाकडे बघून म्हणावं लागेल. मालेगाव महानगरपालिका हद्दीतील भायगाव रोड ते नामपूर रोडला जोडणारा कैलासवासी लक्ष्मण वेडूजी भोसले मार्ग तसेच सटाण रोड ते जैन स्थानक दरम्यानचा रस्ता, या दोन रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण गेल्या तीन वर्षाच्या आतल्या कालावधीत झालेलं होतं. परंतु हे रस्ते गुणवत्ताहीन, दर्जाहीन कामामुळे उखडले गेले. महापालिकेने खर्च केलेला निधी वाया गेला, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या कामात झाला. याच्या निषेधार्थ महापालिकेने संबंधित ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावं अशा मागणीसाठी चौदा ऑगस्ट रोजी आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येणार होतं. त्या पार्श्वभूमीवर सन्माननीय आयुक्त महोदय यांनी पत्र दिलं की लक्ष्मण वेडूजी भोसले मार्गाचा जो ठेकेदार आहे मे समर्थ कन्स्ट्रक्शन्स या कंपनीला काळ्या यादीत टाकण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर पुढील कारवाईसाठी आम्ही हे करत प्रस्तावित करणार आहोत. त्याचबरोबर जो संकल्प हॉस्पिटल जैन स्थानकपर्यंतचा जो रस्ता आहे या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम आम्ही हाती घेणार आहोत असं त्यांनी लेखी आश्वासन दिलं होतं. परंतु त्याच्यावर समाधान न झाल्यामुळे आम्ही उपोषणाचा पवित्रा कायम ठेवल्यामुळे सन्माननीय आयुक्त महोदयांनी आज मालेगाव महानगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीत त्यांच्या दालनामध्ये एक विशेष बैठक बोलवली होती. या बैठकीत सांगोपांग चर्चा होऊन असा निष्कर्ष निघाला की लक्ष्मण वेडूजी भोसले मार्गाचं संपूर्ण नूतनीकरण करण्यासाठी मालेगाव महानगरपालिका जिल्हा प्रशासनाकडे प्रस्ताव पाठवेल आणि तात्पूर्वी या रस्त्याच्या देखभालीचं काम, याची दुरुस्तीचं काम मालेगाव महानगरपालिका तात्काळ स्वरूपात करून देणार आहे. त्याचबरोबर सटाण रोड संकल्प हॉस्पिटल ते जैन स्थानकपर्यंतच्या रस्त्याच्या कामाची पुनः परीक्षण करून हा रस्ता नूतनीकरण करण्याचं काम किंवा या रस्त्यात कशा प्रकारे सुधारणा करता येईल यासाठीचं काम करण्यात येणार आहे. त्यामुळे उद्या दिनांक चौदा ऑगस्ट रोजी होणारं आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं असून जर नूतनीकरणाच्या कामाचं फाईल जिल्हा प्रशासनाकडे तात्काळ पाठवण्यात आली नाही व या दुरुस्तीचं काम झालं नाही तर मालेगाव महानगरपालिकेच्या निषेधार्थ या भ्रष्टाचाराच्या निषेधार्थ आणि या भ्रष्टाचारात सहभागी ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या अभि अभियंत्यांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही पुन्हा आंदोलनाचा पवित्रा घेऊ याची नोंद सन्माननीय आयुक्त महोदयांनी घ्यावी अशी विनंती करून आम्ही बैठक संपन्न करून बाहेर पडलेलो आहोत.
मुखड़ा देख ले प्राणी जरा दर्पण में हो, देख ले कितना पुण्य है कितना पाप तेरे जीवन में, देख ले दर्पण में.
श्री निखिल पवार यांनी साधारणतः एक आठ ते दहा दिवसापूर्वी मालेगाव शहरातील दोन रस्त्यांबाबत तक्रार केली होती. त्यांना आम्ही दिनांक आठ ऑगस्ट रोजी उत्तरही दिलेलं होतं, परंतु त्याच्यावर त्यांचं समाधान झालं नाही. त्यांनी काल आणखी आम्हाला आणखी एक पत्र दिलं की मी पत्रात नमूद केल्याप्रमाणे मला कामामध्ये प्रगती असायला हवी आणि त्याबाबत एक बैठक ठेवावी. त्या अनुषंगानं आज बैठक ठेवण्यात आली होती. त्यामध्ये पहिला रोड नामपूर रोड ते भायगावकडे जाणारा अजित बाबाचा तो रस्ता आहे, त्याचं काँक्रिटीकरण झालेलं होतं साधारणतः एक पाच सहा वर्षापूर्वी. त्याच्यामध्ये काँक्रीटला तडे गेले आणि ठेकेदाराकडून डांबरीकरणाचा पॅच त्यात मारण्यात आला, तोही आज रोजी खराब झालेला आहे, अशा पद्धतीनं तक्रार आहे. यामध्ये असा निर्णय झालेला आहे की जो रस्ता आता खराब झाला त्याचं नूतनीकरण दुरुस्ती करण्यात यावी आणि सदरील रस्त्याची मोजणी करून उर्वरित भागामध्ये शासकीय योजनेतून जसे की जिल्हा नगरोत्थान योजना याच्यामध्ये हे नवीन काम म्हणून टाकण्यात यावं आणि हा रस्ता पुन्हा नव्यानं करण्यात यावा आणि र ठेकेदाराला तूर्त आत्ता एक नोटीस द्यावी जेणेकरून तो रस्ता दुरुस्त करून देईल किंवा त्याच्याकडून दंड वसूल करण्यात येईल. आतापर्यंत त्या ठेकेदाराला आपण काळ्या यादीत टाकण्यात आलेला आहे, परंतु काळ्या यादीत टाकून फक्त उपयोग नाही, जे झालेलं नुकसान आहे त्याची भरपाई करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं त्याला दंडाबाबत नोटीस देण्यात येणार आहे. दुसरा जो रस्ता आहे हा सटाणा रोडपासून संकल्प हॉस्पिटलकडे जाणारा रस्ता हा सुद्धा कॉन्क्रीट करण्यात आला होता. हा रस्ता तर मागच्या सहा आठ महिन्यातच करण्यात आला आणि त्याची लगेच तो नादुरुस्त झालेला आहे. या रस्त्याचंसुद्धा दुरुस्ती करण्याबाबत श्री निखिल पवार यांनी मागणी केली. त्या अनुषंगानं शहर अभियंता आणि प्रभागाचे अभियंता यांनी त्या रस्त्याची पाहणी करून ज्या ज्या ठिकाणी दुरुस्तीची आवश्यकता आहे त्या ठिकाणं त्या ठिकाणी त्या रस्त्याची काँक्रिटीकरणानं दुरुस्ती करावी अशा पद्धतीनं निर्णय घेण्यात आला. आणि याबाबतही ज्या सदरील ठेकेदाराला नोटीस देऊन त्याच्याकडून हे काम करून घेण्यात यावं अशा पद्धतीची त्याला नोटीस देण्यात यावी, जर नाही केलं तर त्यालाही दंड करावा अशा पद्धतीनं निर्णय आजच्या बैठकीत झालेला आहे. अशा पद्धतीनं जी दोन रस्त्याच्या तक्रारी होत्या त्या अनुषंगानं दोन्ही रस्त्यांची दुरुस्ती नूतनीकरण करण्यात यावं आणि याबरोबरच ठेकेदारावर दंडनीय कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला.
रस्त्यांचं काम मोठ्या गाजावाजात, मोठ्या दिमाखात उद्घाटन सोहळे पार पाडून करण्यात आलेलं होतं. या रस्त्यांच्या कामाची गुणवत्ता बघता मला वाटतं मालेगावच्या इतिहासात भ्रष्टाचाराचे सुवर्णाक्षर असं या रस्त्यांच्या कामाकडे बघून म्हणावं लागेल. आज आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीने बेसिक स्वरूपात, प्रतिकात्मक स्वरूपात दोन रस्त्यांचा विषय घेतलेला आहे. भविष्यात शहरातील अनेक सिमेंट कॉन्क्रीटचे असे रस्ते जे गुणवत्ताहीन, दर्जाहीन बनवले गेले आणि ज्यांचं मोठ्या दिमाखात उद्घाटन सोहळा पार झाला आहे त्याचं देखील श्रेय लोकप्रतिनिधींना घ्यावं लागेल या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.